तर आज आपल्याला परत आता हे आपण जी पिल्लं आतमध्ये टाकलेली आहेत, आता त्यांना महिना दीड दीड 1.75 महिने झाले. तर जी मोठी मोठी साईजची जी पिल्लं आहेत ना, ती आज आपल्याला बाहेर काढायची. तर चला तर मग तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. आता ही अशी साईजची पिल्लं आहेत ना, ही अशी आता मोठी मोठी काही झालेली आहेत बघा. हे गावरान कोंबड्यांचं वैशिष्ट्य असं आहे ना की हातालाच लागणार नाही. बघा किती तंदुरुस्त पिल्लं आहे ती, हातालाच येत नाही. तर बघा, ह्या साईजची पिल्लं आहेत ना आपली, आज आपल्याला बाहेर काढायचे. हे बघा, हे बघा कशी आहे. आता ही 1.5 1.75 महिन्याची झालेली आहे, तर आता त्यांना बाहेर सोडायच्यात आज. तर मी आता एक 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 सोडणार आहे. गेली बाहेर. प्युअर गावरान पिल्ल आहेत, त्याच्यामुळे आहे ना ही हातालाच लागत नाही. कोंबडी खाली उभून काढलेली पिल्ल आतमध्ये इथं सुरक्षित राहतील म्हणून आज 1.5-2 महिने ठेवली होती. तर आता ती बारीक बारीक काही पिल्ल आहेत त्याच्यामध्ये, तर म्हणलं त्यांना ठेवायचं आतमध्ये आणि बाकीची ही जी मोठी झालेली आहेत आता ही अशी आता मोकळी द्यायची सोडून, म्हणजे ती पण चांगली राहते. हो का, या अशा साईजची पिल्ल आहेत ना, हे बघा कशी आहेत, हे बघा. चल.